नमस्कार मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. केंद्र सरकारने नुकतीच पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची घोषणा केली आहे, जी देशातील अठ्ठ्याहत्तर कोटी नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. या नव्या उपक्रमामुळे आर्थिक व्यवहार आणि कर प्रणाली अधिक सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पॅन कार्ड टू पॉईंट झिरोबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची आवश्यकता का? वर्तमान काळात डिजिटल व्यवहारांचे प्रमाण वाढत आहे. त्याचबरोबर सायबर गुन्हे आणि आर्थिक फसवणुकीच्या घटनाही वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारचे पॅन कार्डचे आधुनिकीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन पॅन कार्ड टू पॉईंट झिरोमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित होतील. नवीन पॅन कार्डची प्रमुख वैशिष्ट्ये. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोमध्ये अनेक नवीन वैशिष्ट्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक कार्डवर क्यू आर कोड असेल. या क्यू आर कोडमध्ये कार्डधारकाची महत्त्वाची माहिती एनक्रिप्टेड स्वरूपात साठवली जाईल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर अधिकृत व्यक्तींनाच ही माहिती पाहता येईल. याशिवाय कार्डवर अत्याधुनिक सुरक्षा वैशिष्ट्ये असतील, जी कार्ड बनावट करणे किंवा त्याचा दुरुपयोग करणे अशक्य करतील. म्हणजे त्याचा दुरुपयोग कोणी करू शकत नाही. अपडेट प्रक्रिया आणि वितरण. नवीन पॅन कार्ड मिळवण्यासाठी नागरिकांना कोणतीही विशेष कार्यवाही करण्याची आवश्यकता नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की ही प्रक्रिया पूर्णपणे स्वयंचलित असेल. नवीन कार्ड थेट नागरिकांच्या नोंदणीकृत पत्त्यावर पाठवले जाईल. यासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. जुने पॅन कार्ड नवीन कार्ड मिळेपर्यंत वैध राहील. त्यामुळे नागरिकांना कोणतीही असुविधा होणार नाही. आर्थिक प्रणालीवरील प्रभाव. पॅन कार्ड टू पॉईंट झिरोचा सर्वात मोठा प्रभाव देशाच्या आर्थिक प्रणालीवर पडणार आहे. नवीन तंत्रज्ञानामुळे कर चुकवेगिरी रोखणे सोपे होईल. डिजिटल व्यवहारांची नोंद अधिक अचूक होईल आणि कर संकलन प्रक्रिया अधिक कार्यक्षम होईल. याचा थेट फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेला होणार आहे. विस्तार. PAN card two point zero हे केवळ सुरुवात आहे. भविष्यात या प्रणालीत अधिक सुधारणा केल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ, पॅन कार्डला इतर डिजिटल सेवांशी जोडणे, बायोमेट्रिक प्रमाणीकरण समाविष्ट करणे किंवा ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करणे या संभाव्य विस्तारांचा वा विचार केला जाऊ शकतो.
नागरिकांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नवीन पॅड पॅन कार्ड मिळाल्यानंतर नागरिकांनी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणे आवश्यक आहेत. पहिले म्हणजे क्यू आर कोड नेहमी सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. दुसरे, कार्डवरील माहिती अद्ययावत असल्याची खात्री करणे आणि तिसरे, कार्डचा काळजीपूर्वक वापर करणे आणि त्याची सुरक्षितता राखणे. PAN card two point zero हा भारतीय कर प्रणालीतील एक महत्त्वाचा टप्पा आहे. या नवीन उपक उपक्रमामुळे आर्थिक व्यवहार अधिक अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि कार्यक्षम होतील. नागरिकांना कोणताही त्रास न होता ही सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न स्तुत्य आहे. या बदलामुळे भारताची डिजिटल अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल आणि आर्थिक गैरव्यवहार रोखण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.